बिना ओव्हनचा अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार स्पंजी असा रवा केक लहान मुलांच्या आवडीचा करायचा आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
तर बघा, साहित्य बघून घेऊ. 1 कप बारीक रवा घेतलेला आहे मी, 0.75 कप पिठी साखर आहे, पण आम्हाला साखर कमी लागते, तुम्ही 1 कप पिठी साखर घ्या. पाव कप अगदी फक्त मैदा दाखवला आहे, अर्धी वाटी दही आणि पाव वाटी तेल घेतलेलं आहे, अर्धी वाटी दूध घ्यायचे. दुधाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त लागू शकतं टेक्स्चरनुसार. वेलची घेतलेली थोडीशी कुटून. तर आता बघा, आपल्याला अजिबात त्याला जास्त वेळ लागणार नाही आहे, कारण आपल्याला सगळं हे मिक्सरच्या भांड्यात करायचं आहे. सुरुवातीला मी दही टाकून घेतलं आहे, अर्धी वाटी, पाव वाटी तेल टाकून घेतलं आहे आणि पिठी साखर जी पाऊण वाटी घेतली होती ती टाकली आहे, पाव वाटी मैदा टाकलेला आहे. तर दूध टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पहिले सुरुवातीला जे पातळ जिन्नस जे आहेत, तेल, दही, दूध, हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा, एकदा फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदा फिरवून घ्यायचं, कारण रवा मी बारीक घेतलेला आहे. रवा खूप जास्त बारीक व्हायला नको आहे मला अजून. जर जाड रवा आहे तर सगळं एकत्र टाकून तुम्ही फिरवून घेतलं तरी चालेल, पण हा बारीक रवा घेतलेला आहे म्हणून मी रवा थोडासा शेवटी टाकला. तर आता सगळं मिक्स एकत्र झाल्यानंतर रवा जो आहे तो टाकून दिला आणि दूध ठेवलेलं होतं ते दूधही त्याच्यामध्ये टाकून दिलं आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकल्यामुळे बघा काय होतं, व्यवस्थित असं एकसंत टेक्स्चर त्याचं मिळते आपल्याला आणि अजिबात आपल्याला कंटिन्यू त्याला हलवत राहण्याची गरज नाही लागत आहे. तर बघा, अशा पद्धतीचं टेक्स्चर आलं आहे व्यवस्थित. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. जरा वेळ एक 5 ते 10 मिनिट जाऊन द्यायचेत. रवा आहे तो ऑब्झर्व करून घेतो, म्हणून अजून कितपत मिश्रण घट्ट होते हे बघण्यासाठी फक्त 10 मिनिट जाऊन द्यायचेत. तोपर्यंत इकडे मी काय केलं, कढई प्रीहीटला ठेवलेली आहे. कंप्लीट 10 मिनिट आपल्याला कढई प्रीहीट करायची आहे, फास्ट गॅसवर करायची आहे. झाकण ठेवायचं आहे कढईवर आणि फास्ट गॅसवर प्रीहीट करून घ्यायची. आता बघा, आपल्याकडे बटर पेपर जरी नाही आहे ना तरी अशा प्रकारचं जे आहे ते डस्टिंग करून घ्यायचं, ऑइल लावून घ्यायचं किंवा तूप, बटर काहीही वापरू शकता. अशा पद्धतीने लावा किंवा हाताच्या साहाय्याने लावा. भांड्याला पूर्ण व्यवस्थित ऑइल लावायचं. तेल लावल्यानंतर मैदा टाकून घ्यायचा आणि मैदा असे मी व्हिडिओत दाखवले त्या पद्धतीने अशा पद्धतीने सगळीकडे त्या तेलावर बसला पाहिजे. अजिबात मध्ये बोट वगैरे लागलं गेलं नाही पाहिजे
केक व्यवस्थित निघण्यासाठी.
तर ह्या पद्धतीचं मी दाखवल्या पद्धतीने मैदा जो आहे तो व्यवस्थित त्याला डस्ट करून घ्यायचा आहे सगळीकडे. बघा व्यवस्थित सगळ्या भांड्याला तेल लागलं गेलेलं होतं, त्याच्यावर मैदाही व्यवस्थित बसला आहे. आता जो हा मैदा उरला आहे तो आपल्या ह्या मिश्रणामध्ये टाकू शकता किंवा बाजूला टाकून द्या तुम्ही. तर पाहू शकता मिश्रण भिजून ह्या पद्धतीचं असं झालेलं आहे. तर आता आपल्याला मेन त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट जो असतो ते मिक्स करायचा आहे केकसाठी. व्यवस्थित बेक केक होण्यासाठी जे गरजेचं आहे ते आपल्याला टाकायचं आहे. वेलची पावडर टाकून घेतली आणि बेकिंग पावडर जी आहे ती साधारण बघा 1 चमचा टाकलेली, मी 1 चमच्याला थोडीशी कमी टाकलेली आहे. आणि बेकिंग सोडा जो आहे तो अर्धा चमचा, 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, हे प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे ह्या मिश्रणा इतकं. आणि मी वाटी प्रमाण तुम्हाला दाखवले ना, तर तुम्ही कोणत्याही वाटीच्या प्रमाणानुसार मी दाखवलेलं प्रमाण घेऊ शकता. वजनी प्रमाण याच्यात सांगितलेलं नाही आहे, कारण प्रत्येकाच्या घरात जर वजन काटा नसेल तर तो केक भरपूर वेळा फसण्याची शक्यता असते. त्यासाठी तुम्ही जे वाटी प्रमाण मी दिलं आहे सेम वाट्यांनी त्याच पद्धतीने वाटी प्रमाण घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट असा केक होणार आहे. तुम्ही व्हिडिओत बघू शकता केकचं मी मिश्रण भांड्यामध्ये किती टाकलं होतं आणि केक व्यवस्थित असा फुलून किती वर आला होता ते. तर बघा आता बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकल्यानंतर आपल्याला खूप जास्त वेळ नाही द्यायचा. मिश्रण सगळं एकत्र फक्त एकदा मिक्स करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला सगळं भांड्यामध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. परंतु भांड्याला टच झालं नाही पाहिजे आपण चमच्याने वगैरे टाकताना, अशा पद्धतीने टाकायचं. आणि आता मध्यभागी थोडंसं जास्त पडलं आहे म्हणून वरचेवर फक्त मी साईडला करते आहे, अजिबात आतपर्यंत टच झालेलं नाही पाहिजे, कारण केक मध्यभागी फुगला जातो आणि साईडने तसंच राहतो, म्हणून मध्यभागी थोडासा खोलगट करायचं, साईडने आत बाजू करायची त्याची. टॅप करून घेतला. कढई प्रीहीट झालेली आहे, जवळजवळ 10 मिनटं व्यवस्थित अशी कढई तापलेली आहे. तर अशा पद्धतीने आता आपल्याला केक हा ठेवून द्यायचा आहे.
आता 10 मिनिट कढई प्रीहीट झालेली होती, तर त्याच्यानंतर केक ठेवल्यानंतर आपल्याला अगदी मीडियम गॅस ठेवायचा आहे. 35 मिनिट मीडियम गॅसवरच आपल्याला हा केक काढून घ्यायचा आहे. त्यानंतर अजिबात फास्ट गॅस करायचा नाही आहे.
शकता तुम्ही ज्यावेळेस मी केकचं जे सगळं मिश्रण टाकलं ते किती होतं आणि आता कशा पद्धतीने केक फुलला आहे. आणि कुठेही टाकून बघितलं आपण नाईफ तरी अजिबातही तो भरून येत नाही, म्हणजे इतका व्यवस्थित असा आपला केक सगळीकडून एकसारखा शिजला गेलेला आहे. मध्यभागी जे तुम्हाला सफेद वाटत होतं तिथेही मी बोट लावून दाखवलेलं आहे, तर तिथेही तो क्लिअर असा निघलेला आहे, कुठेही केक आतमध्ये ओलसर असा राहिलेला नाही आहे. याचा अर्थ केक व्यवस्थित शिजला आहे. तर तसाच भांड्यामध्ये साधारण 15-20 मिनिट ठेवायचा आणि नंतर अशा पद्धतीने केक काढून घ्यायचा. पाहू शकता साईडने कलर किती त्याचा सुंदर आलेला आहे आणि एकसारखा असा भाजला गेलेला आहे. जरी तो खूप जास्त वर मध्यभागावर फुलून नसेल आला तरी व्यवस्थित केक आपला एकसारखा बेक झालेला आहे. अजिबात जाडसर त्याचं टेक्स्चर झालेलं नाही आहे कुठेच. तर आता आपल्याला कसे लहान मोठे पीस पाहिजेत त्या पद्धतीने कट करून घ्यायचा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तर बघा बऱ्याचदा काय होतं, केकची रेसिपी बऱ्याचदा फसली जाते आपली करताना, पण सांगितलेलं प्रमाण व्यवस्थित अगदी घेतलं ना तर अगदी केक अशाच पद्धतीने तुम्हाला स्पंजी मिळणार आहे, जाळीदार मिळणार आहे. जाळी पाहू शकता आतमध्ये किती व्यवस्थित अशी आलेली आहे. अय्यंगार स्टाईल जो रवा केक असतो त्या पद्धतीची बघा जाळी आलेली आहे. याच्यात मी कोणते ड्रायफ्रूट वापरले नव्हते. तुम्हाला आवडत असतील तर अवश्य वापरू शकता ड्रायफ्रूट, किंवा थोडीशी कस्टर्ड पावडर टाकली तर त्याच्यामुळे कलर आणि फ्लेवर थोडासा बदली होतो, तर तीही टाकू शकता. पण ह्या पद्धतीने तुम्हाला सेम करायचं आहे तर अशा पद्धतीने हा रवा केक 100% सक्सेस होईल याची तुम्हाला मी गॅरंटी देते. तर रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता त्याचं खालचं टेक्स्चर पण कशा पद्धतीने आले आणि किती मऊसूत आहे, अजिबात तेही एकदम जाड असं किंवा जळलं गेलेलं नाही आहे, तेही टेक्स्चर व्यवस्थित आलेलं आहे.